95% त्याचा बॅकअप वाढून जातो.
म्हणजे डे बाय डे तो डिमरिंग मालिका पण खराब झाला.
प्रॉब्लेम.
काय सगळे 4-5 महिने 15-15 वर्ष खराब केलं.
की आमची टीम पूर्ण आभारी आहे की तुम्ही आज सगळेजण वेळात वेळ काढून आमच्या कंपनीमध्ये सावंत मेकॅनिकल या फर्ममध्ये आलेला आहात. आपला बिझनेस कोर बिझनेस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही सगळे आपले मित्र आहात, सहकारी आहात. तुमच्या सपोर्टने आज आपण जनरेटर इंडस्ट्रीमध्ये गेली 25 वर्ष काम करतोय, ज्याच्यामध्ये आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हा पूर्ण सेल्स, सर्व्हिस आणि मेंटेनन्स या प्रकारात जनरेटरमध्ये बघतोय आणि महिंद्रा अँड महिंद्रासाठी आपण ऑथोराईज डीलर म्हणून काम करतोय. त्याचबरोबर काही ॲड ऑन बिझनेसमध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपण क्रॉम्प्टनचे पण सर्व्हिस डीलर झालेलो आहोत, ज्याच्यामध्ये आपण अल्टरनेटर रिवाइंड
हार जरा ते मगाशी ते पाहिजे तुम्हाला.
आता या रिजनरेट करताना आपण या प्रकारे बॅटरी
सावंत मेकॅनिकल वर्कची पूर्ण टीम आणि राहुल सर आपणाला बॅटरीबद्दल सगळं माहिती देतील. ते आपल्या उपयुक्त सर्वत्र या अपेक्षा.
रिजनरेशनच्या नवीन सावंत मेकॅनिकल वर्कच्या ब्रँचच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित सर्व आपण मान्यवर. जशी बॅटरी ठेवून ठेवून खराब होते तसा माणूस पण खराब होतोय. राहुलजींचं कायमचं असतं की नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह सर्च करायचं आणि ते आपल्या इथं आपल्या भागात त्याचा वापर करायला द्यायचा. अत्यंत उपयुक्त असे हे व्यवसाय आहे. आम्ही पण या क्षेत्रात असल्यामुळे अजून आम्हाला, जसं दादांना पण जरा थोडं शंका आहेत, तशा आम्हाला शंका आहेत. आम्ही पर्सनली येऊन भेटून चर्चा करू. पण हे काळाची गरज आहे, कारण आता ई वेस्ट हा एवढा अडचणीचा भाग सगळीकडे होतोय की त्याच्यावर ही रिजनरेशन जर आलं तर ह्याची लाईफ वाढू शकते.
आणि त्यामुळे वेस्टेज जाण्याचा जो विषय आहे तो फार कमी होऊ शकतो. त्यामुळे आपण ह्या उद्योगात जसे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही शिकतच गेलात आणि जनरेटर तर चालू केलं तेव्हा आम्ही सरपरेंच्या मागं तिथपासून तुमची वाटचाल आम्ही बघतोय आणि आज तुम्ही जे काय याच्यात नाव कमवलंय ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि ह्या क्षेत्रात सुद्धा तुम्ही नक्कीच तेवढ्याच उंचीवर जाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या युनिटमुळे सर्वसामान्यांना आता सोलर आणि इन्व्हर्टर हे जवळपास 70-80% प्रत्येक घरात आहेत. त्यामुळे हे काळाचीच गरज आहे की हे युनिट येणं हे गरजेचंच होतं आणि तुम्ही ती ऑपॉर्च्युनिटी ओळखून त्यामध्ये भाग घेतला आणि आपल्या कोकणवासियांना सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि खेरडीत हे युनिट टाकल्याबद्दल आम्हाला एक आमच्या मित्रांना एक नवीन अजून युनिट चालू केलं
बघितलं? मुहूर्त फुटला.
त्यामुळे यात तुमची नक्कीच भरभराट व्हावं अशी मी सुखाचरणी प्रार्थना करतो. आम्हाला बोलून आमचा आदर सत्कार केल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानून आमच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त तुम्हाला बिझनेस देण्याचा आम्ही प्रयत्न करू असे
तर दादा प्लीज करा, तुम्ही पण बोलू शकता आम्हाला. उपस्थित आहात.
मान्यवर आणि युवा उद्योजक राहुलजी आणि त्यांचे सगळे टीम मेंबर, आजच्या या सगळ्या उद्योगासाठी आपल्या जिल्ह्याच्या संघटनेच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो. राहुलजींचा प्रवास जसं अभिषेक बोलले तसं सगळेजण आपण त्याला साक्षीदार आहोत आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन काहीतरी आपल्यासमोर घेऊन यायचा त्यांचा मानस असतो. राहुलजी, तुम्ही आता म्हणालात तसं घरगुती सोलरसाठीच्या बॅटऱ्या आणि इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या, त्याच्याबरोबरीनं लवकरात लवकर तुम्ही व्हेकलच्या बॅटऱ्यांचा तुम्ही समावेश करावा.
मोबाईलचे पण आणा.
कारण का म्हणजे आत्ताची गरज आहे.
जास्त गरजेचं आहे.
कालच आपल्या दोन्ही वरच्या ॲम्ब्युलन्स बंद आहेत, 102, 108 बंद आहेत आणि बॅटरी बदलण्यासाठीचा मोठा निधी आणि त्या सगळ्या मंजुरीमध्ये ते सगळं अडकून जातं. तर काळाची गरज म्हणून लवकरात लवकर आपण व्हेकलकडे यावं. मनोज शेठ आणि बरेच दिग्गज मित्र माझ्यासमोर बसले. सुबोधजी, सॅटर्डे क्लबच्या बद्दल डॉक्टर साहेब मला वाटतं तुमच्याकडे माझी चर्चा होत असेल की सॅटर्डे क्लब 20 वर्षापूर्वी श्री सावंत म्हणून आपल्याकडे मुंबईवरून यायचे आणि आम्ही एकदा, शेखर आज नाही आहे पण शेखर त्याचा त्यावेळेचा अध्यक्ष होता आणि आपण प्रयत्न केला होता, परंतु आम्हाला त्यावेळी यश आलं नव्हतं. माझ्याकडं पवारसाहेब यायचे आणि तुमच्यासारखी सगळी मंडळी यायची आणि त्यांच्याबरोबर उद्योजक ह्या विषयावरती बोलताना मुळामध्ये आता उद्योग आणि व्यापाराबद्दलची काय बाजारपेठेची स्थिती आहे हे तुम्ही आम्ही सगळेजण जाणतो. आणि दुर्दैवानं अभिषेक समोर आहेत म्हणूनच आठवणीनं परत एकदा सांगतो की खडपोलीचा ब्रिज गेलाय,
जरा कार्यक्रमात
खडपोलीचा ब्रिज अभिषेक गेलाय आणि तुम्ही स्वतः उद्योजक आहात, तुमची खूप तळमळ आहे त्या विषयाची, परंतु आत्ता MIDCमध्ये 4 कारखाने सोडले तर उरलेल्या सगळ्या लघुउद्योजकांच्या बरोबरचा संवाद संपलेला आहे. म्हणजे मी एक सरपंच, एक कार्यकर्ता म्हणून बघितलं तर गाववाल्यांच्यावर आपल्याला संवाद साधायला पाहिजे. शासनाच्या अडचणी आहेत की वेगवेगळ्या विभागांचे ते इश्यू येतात, की कोयना प्रकल्प झाला, MIDC झाली, सार्वजनिक बांधकाम झालं, या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन होऊन लवकरात लवकर तो जर ब्रिज मार्गी लागला, उभा राहिला तरच उद्योजकांचं तिथल्या उद्याचं भवितव्य आहे. अन्यथा वर्ष, दीड वर्ष, 2 वर्षाचा स्पॅन किंवा आपला जसा ब्रिज आता लांबला आहे असं जर काही घडलं तर तिथल्या औद्योगिक क्षेत्रासाठी खूप मोठा फटका तो बसणार आहे. तुम्ही जरा प्लीज लक्ष घाला, आम्हाला सोबत न्या सगळ्यांना, जेवढे इथं उद्योजक बसलेत त्या सगळ्यांना एकदा परत माझ्याकडून शुभेच्छा. आप्पा, तुम्ही खूप कष्ट करताय सोलर आणि सगळ्या टीमसाठी, आणि राहुलजींचा हा परिवार आहे, ती टीम आपलं ते इंग्रजी बोलतायत म्हणून, अन्यथा कुटुंबावर त्यांनी प्रेम दिलंय त्या सगळ्या कुटुंब माणसाला. आणि लवकरात लवकर आपला उद्योग स्वतःच्या जागेमध्ये, अबुशेठ तुम्ही आहात, लवकरात लवकर हे सगळं अख्खं युनिट मोठ्या जागेवरती उभं राहावं ही माझी स्वतःची इच्छा आहे. आणि वेळोवेळी मी त्या दृष्टीनं राहुलजींच्या बरोबर संपर्क साधतो की राहुलजी असं असं घडतंय, MIDCचं असं असं होतंय, परंतु शेठ दुर्दैवानं त्यांचा फॉलोअप कमी पडतो. आणि
आम्ही एकाच बोटीतले प्रवासी आहेत.
MIDCमध्ये म्हणजे पहिल्या किमान 100 फेऱ्या हात भेटीच्या नारळासोबत 100 फेऱ्या मारल्यानंतर मग आपल्याला पुढे जाता येतं. म्हणजे वेळ हा सगळ्यात महत्त्वाचा, वेळ दिला पाहिजे, वेळेनंतरच्या सगळ्या गोष्टी घडतात, पण हे शक्य आहे. मी 1980 साली मनोज शेठ तुम्ही बघत होता, याच रोडवरून मी कॉलेजला जात होतो, त्यावेळी MIDC चौकशी केली, त्यावेळी पण प्लॉट अवेलेबल नव्हते आणि आज सुद्धा प्लॉट अवेलेबल नाही आहेत. आपण MIDCत गेलात तर उत्तर हेच मिळतं, परंतु तुम्ही बघितलात तर स्थित्यंतर होत राहतात, परिस्थिती नेहमी बदलत राहते. आपण सतत प्रयत्न करत राहिलो पाहिजे, यश आपल्या पायाशी असतं. सावंत मेकॅनिकल वर्क्सला परत एकदा शुभेच्छा देतो. सगळ्यांना तुम्हाला भेटून मला आनंद झाला, स्वतःला शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द.
आता ही 12.48 आहे. ओके, याच्यामध्ये दिसतंय की 12.48 ही बॅटरी आहे, 12.6 त्याच्या वरती जातो, म्हणजे बॅटरी चांगली आहे. ओके, तर 12.6ला आता फक्त आता दुसरी स्टेप आहे त्याची ग्रॅव्हिटी चेक करणं. तर त्याची ग्रॅव्हिटी चेक केली जाते. याची ग्रॅव्हिटी आहे जवळजवळ 1150, 1100 आहे.
850. ते तर प्रत्येक सेलची.
हां, प्रत्येक सेलची याची 1240 आहे.
याची जास्त आहे, 1240.
म्हणजे ही जी सेल आहे त्याच्या एक सेलचं 1150 आहे, एकाचं 1250, 1240 आहे.
कमी जास्त होतं ही 1200, याला 1200 आहे,
कमी जास्त असतं. एकाचं 1200 आहे,
हिला 1150 आहे,
1150.
ही 1200 आहे.
ही पण 1150 आहे.
आता ही 1250 ग्रॅव्हिटी लागते. हां, आणि आता 1150 आहे, त्याची ग्रॅव्हिटी आपल्याला एक तर त्याला ह्याच्यातलं जर पाणी फुल असेल, म्हणजे ॲसिड फुल असेल आणि त्याची ग्रॅव्हिटी कमी असेल तर आपण ह्याच्यातलं पाणी कमी करायचं आणि नवीन 1250 ग्रॅव्हिटीवालं ॲसिड त्याच्यामध्ये भरायचं आणि परत त्याला रिचार्जिंगला लावायचं. आता रिजनरेटला नाही लावायची, आता रिचार्जिंगला लावायची. रिचार्जिंग 4 तास चाली की मग ती चेक करायची त्याची पहिली ग्रॅव्हिटी वाढली का. जर त्याची ग्रॅव्हिटी वाढलेली असेल, प्रॉपर ग्रॅव्हिटी आली की मग त्याला चेक करू शकतो की ही बॅटरी कितपत स्ट्रॉंग आहे.
आणि मग रिजनरेट म्हणजे काय?
पण चांगली आहे, व्होल्टेज चांगलं आहे, पण लोड घेत नाही आहे, तर मग ती रिजनरेटला लावायची.
हां. अच्छा, ओके. अच्छा, ती रिजनरेट, अदरवाईज नुसती चार्जिंगला.
त्या काय होतं, सेल ज्या असतात ना, त्या सेलच्या बाजूने पूर्ण सल्फरचा कोट झालेला असतो.
हो हो हो.
ओके, 12 व्होल्ट बॅटरी आहे, पण तुम्ही लोड टाकला की पूर्ण बॅटरी डाऊन होते. मग त्याच्यावरती तो कळतो. जसं आता ती लोड बँक आहे आणि ती लोड बँक
हां. 12, 12.5.
याच्यावरती दाखवते ती 12.54. आता ती कितीची बॅटरी आहे, ह्याच्यावरती 100ची ते 125ची 120ची बॅटरी आहे, ती सेट करायची असते.
अच्छा.
150ची आहे, मग 150ला सेट करायचं. 150 150.
हं.
तर तिथे आपल्याला इथे बघा लिहिलेलं आहे बॅड, वीक आणि गुड.
Okay okay.
So इथेच आपल्याला ते इंडिकेशनमध्ये दिसते. आता आपण टेस्ट मोडला टाकतो ती
अच्छा. हां हां हां.
बॅटरी गुड कंडिशन आहे.
अच्छा.
आता त्याची ही चांगली बॅटरी आहे. याच्यामध्ये ती बॅटरी जाते लोडला 9.96.
अच्छा.
जी 9च्या खाली गेली असती ना बॅटरी, तर ती बॅटरी रिजनरेशनला टाकते.
अच्छा, ओके.
असा तो सिम्पल. आता 12.14 आली आहे बॅटरी. 12.6च्या वर पाहिजे. जेव्हा लोड टाकतो तेव्हा 9.6च्या पुढे वरती लागते. जर ती खाली गेली तर ती बॅटरी रिजनरेशनला आपण टाकतो. मी राहुल वसंत सावंत, माझ्या कंपनीचं नाव आहे सावंत मेकॅनिकल वर्क्स. आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डिझेल जनरेटर्स सेल्स, सर्व्हिस आणि रिपेअर मेंटेनन्सची कामं करतो. त्याचबरोबर आपण जनरेटर रेंटलमध्ये पण प्रोव्हाइड करतो. आज रिपेअरिंग मेंटेनन्सची कामं करता करता आज आपल्या मार्केटमध्ये जी काळाची गरज होती बॅटऱ्या रिजनरेशन, तर आज आपण रिजनरेशन युनिट लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या UPS, inverter, सोलारच्या ज्या बॅटऱ्या आहेत या बॅटऱ्यांना परत रिजनरेट करू शकतो, परत यूज करू शकतो. त्या बॅटऱ्या तुम्ही कुठेही न टाकता, कचऱ्यात किंवा कोणालाही न देता त्या बॅटऱ्या आमच्या कंपनीला द्या. आम्ही त्या कंपनीत तुम्हाला रिजनरेशन चेक करून तुम्हाला देऊ शकतो. त्याची प्रोसेस आहे. त्या रिजनरेशनसाठी आम्ही बॅटऱ्या घेताना पहिलं त्याचं व्होल्टेज, त्याच्या ग्रॅव्हिटी आणि त्याची लोड कंडिशन ह्या चेक केल्यानंतर त्यांना तुमचा रिपोर्ट बॅटऱ्यांचा दिला जातो. आमचा माणूस तुमच्याकडे साईडवर येऊन तुमच्या घरी किंवा तुमच्या जागेवर येऊन त्या बॅटऱ्या चेक करेल, त्याचा रिपोर्ट तुम्हाला देईल आणि त्यानंतर ती रिजनरेट होते का रिचार्ज होते हे तुम्हाला तिथेच जागेवर सांगून त्यापुढे आम्ही कामं चालू करतो. त्याचबरोबर आपण ज्या बॅटऱ्या चेक करतो त्याच्यामध्ये समजा एखादी सेल वीक झालेली असेल तर तुम्हाला ॲड ऑन सेल मिळते. ही प्रोसेस आपल्याकडे पहिल्यांदा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर हा कोकणातला पहिला व्यवसाय आपण उद्योग आणलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बॅटऱ्या रिजनरेशनमध्ये वापरू शकतो. आपण या रिजनरेटच्या बॅटऱ्या करणार आहोत, त्याच्यामध्ये UPSच्या बॅटऱ्या, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या आणि सोलार बॅटऱ्या आत्ता आपण पहिल्या स्टेपमध्ये त्या रिजनरेशनमध्ये करत आहोत. आपला पत्ता आहे चिपळूण, सावंत मेकॅनिकल वर्क्स, खेरडी, चिपळूण. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9422053886. जर तुम्हाला काही शंका किंवा काही माहिती पाहिजे असेल, आपला खाली जो नंबर येत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. धन्यवाद.